नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडच्या नेचरमध्ये मी गावाकडची माहिती सांगते, गावाकडचं नेचर दाखवते, प्रकृती, गावाकडची माणसं दाखवते, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ वगैरे टाकते. तर आजही मी अशीच एक गावची रेसिपी आहे, म्हणजे गावठी आहे, पण ती मी माझ्या मनानेच बनवलेली आहे. म्हणजे मी माझी पहिलीच रेसिपी आहे. पहिली पण माझी एक रेसिपी होती नाचणीचे लाडू. तर ते मी स्वतःनेच बनवलेली आणि मी आता माझ्याकडं वर्षभर लाडू असतात. तर आता मी अशीच दुसरी रेसिपी बनवणार आहे आणि तुम्ही बघा. आता मी गावाकडं आलेलो आहे. जांभळीचं झाड आहे, कोकिळावरती चढती आहे, हळूहळू चढती आहे. मोहळ आहे आमच्याकडं, चिक्कूला एक आहे, नागिनीचं झाड आहे ना, म्हणजे खाऊचं पान, ते त्याला एक मोहळ आलेलं आहे दुसरं मोठं. तर त्याची पण मी एक व्हिडिओ बनवलेली आहे, बनवलेली नाही, बनवणार आहे. आणि पपईच्या झाडाला दोन तीन पपया पिकलेल्या आहे, त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तोडून कापून दाखवील मध्यभागी. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, दुपारची वेळ आहे आणि ऊन भरपूर आहे इकडं. रात्री पाऊस पडून गेला थोडासा. आणि माझ्या व्हिडिओला संगीत नाही आहे, तर बॅकग्राऊंड संगीत, बॅकग्राऊंड म्युझिक बर्ड्स देत आहेत, पक्ष्यांचा आवाज, ओरिजिनल म्युझिक साऊंड. तर आता मी हे मी सगळं कडधान्य गोळा केलेलं आहे. तर मी प्रत्येक भांड्यामध्ये ठेवायला भांडे पण लागतील तेवढे आणि व्हिडिओ पण लांब होईल, तर म्हणून मग मी हे असंच ठेवलेलं आहे. दाखवताना मी एक एक दाखवणार आहे. तर हे मला आहे ना पाण्यात भिजू घालायचं आहे, कडधान्य आहेत. तर पुढे मी सांगेनच काय बनवायचं आहे ते. तर हे कडधान्य हे सगळं मी नावं सांगेल तुम्हाला आणि पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच.
तर माझ्या गावाकडचे नेचर चॅनलवरच्या व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ आहे, लाईव्ह पण छान आहे त्याच्यामध्ये. माझं दुसरं चॅनल पण आहे, अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव असं नाव आहे, आध्यात्मिक चॅनल आहे. त्याच्यावरती मी बऱ्यापैकी स्वामी समर्थांचं, दत्त महाराजांचं, नवनाथांचं वाचन केलेलं आहे लाईव्ह. तर तुम्ही जाऊन बघू शकता, चॅनलला भेट द्या, अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर thank you very much. आता मी तो पुढची प्रोसेस करत आहे. तर आता मी तुम्हाला कडधान्य सगळं दाखवणार आहे, कोणतं कोणतं कडधान्य घेतलं आहे मी ते. मी बसूनच आरामात करणार आहे, मला काय घाई नाही आहे. मुंबईच्या जीवनामध्ये खूप पळापळ असते, तिथं बसायला जागा नसते आणि आरामात पण नसतं, खूप गरमी असते. इथं आता लाईट पण नाही आहे आणि ऊन भरपूर आहे, तरी पण एवढं काय गरम होत नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे वाटाणे आहेत, ही चवळी अर्धा किलो, हे मूग, हे कुळीद आहे, हुलगे म्हणतात आमच्याकडं, कुळीद, शेंगुळे बनवतात त्याचे कडधान्य. हे हिरवे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे. हे गहू आहेत, मी घरातूनच घेतले आहेत, पाव किलो असतील, पाव दीड पाव. हे हरभरे आहेत, आमच्या घरचेच आहे, पण मी यातले अर्धा किलोच घेणार आहेत. गावठी हरभरे आहे. ही मटकी आहे, मी घरात ठेवलेली, ती पण मी अर्धा किलोच घेणार आहे. राजमा आहे, मी भरून ठेवलेला होता, तो पण मी घेणार आहे अर्धा किलो. तर आता मी हे सगळं एकत्र करून त्याच्यात पाणी टाकून भिजत घालणार आहे सात आठ तासासाठी. तर हे मी मोठा टप घेतलेला आहे, कारण ते भिजून वरती येईल ना, तर त्याच्यासाठी. तर आता मी हे टाकत आहे.
टप आहे, मी धुवून घेतलेला आहे. पाणी त्याच्यामध्ये असं आपण पाणीच टाकणार आहे. तर हे मूग आहेत, मूग कडधान्य मूग. हे वाटाणे आहेत, सफेद वाटाणे होते ते. हे हिरवे वाटाणे. खरं तर हे सगळं मी बाजू बाजूला टाकायला पाहिजे, पण मग बाजूला सगळे भांडे दहा बारा भांडे भरतील आणि वरून परत मग सगळं एकत्रच करावं लागणार आहे. तर बघू होईल व्यवस्थित, काय नाही. हे कुळीद आहे, आमच्याकडं हुलगे म्हणतात त्याला. ही चवळी आहे, चवळी कडधान्य. ही मटकी आहे, मी अंदाजे अर्धा किलो घेतली आहे. कढीपत्त्याचा पाला टाकलेला मी त्याच्यामध्ये, म्हणून तो पाला दिसतोय. ते काय नाही, पाला वरती येईल तो पाण्यात टाकल्यावरती. टिकवण्यासाठी मी कधी लिंबाचा टाकते, कधी कढीपत्त्याचा टाकते. तर हे मटकी आहे, अंदाजे अर्धा किलो असेल. हे अजून टाकते, घर घरचीच आहे ना, आपण कुठं विकत आणली लगेच. तर ही मटकी टाकलेली आहे, ते काय नाही, पाला येईल वरती. हे राजमा पण आहे ना, मी असं भरून ठेवलेला, त्याच्यात पण मी पानं टाकून ठेवलेलं. मागच्या वेळेला आली ना तर वाळून पाला टाकून ठेवलेला. तर हे राजमा आहे.
हे हरभरे आहेत, मी अंदाजेच माप घेतलंय कारण हे घरचेच आहे ना, कुठं माप करणार असं अंदाजे घेतलं. हे अर्धा किलोचं आहे. अजून थोडेसे घेते हरभरे. ही मेथी आहे, थोडीशी मी मेथी ॲड केलेली आहे, मेथी टाकते. आणि अजून हे राहिलं सोयाबीन राहिलं आहे, तर मी सोयाबीन घरामधून घेऊन येते, पॉज करते. मी सोयाबीन आणलेलं आहे, हे आमचं घरचंच सोयाबीन आहे शेतामधलं, तर मी आणलं आहे, ते पण अंदाजे अर्धा किलो असं असेल. तर हे सगळं एकत्र केलं आहे. गहू घेतले होते मी, पण गहू नाही टाकत आहे का, तर ते लूज नको पडायला, असं काही थालीपीठ वगैरे काही केलं तर लूज नको बसते. तर हे पपईचं झाड आहे, झाडालाच पपाया पिकलेले आहे. एक दोन तीन, इकडून पण चार पाच पपाया पिकलेल्या आहे. काहींना डोळा पडलाय, काहींना पिकलेला आहे. तर आपण आता ही पपई तोडून घेऊ, ही पिकलेली आहे. वा, ताजी ताजी पपई. आता आपण धुवून घेऊ आणि कापून खाऊ. धुवून घेते मी. पपई मी कापलेली आहे. मधला शॉर्ट गेला पपई कापतानाचा, व्हिडिओ मी चालूच नव्हती केली. तर अशा प्रकारे पपई मी कापलेली आहे आणि ही पपई आहे आता मी खाऊन पण दाखवणार आहे. पपई मी खाऊन दाखवणार आहे. खूप गोड आहे.
मस्त. तर झाडावरचे फळं आम्ही खूप खाल्लेले आहेत. अंजीर झाडावरचं पिकलेलं तोडून खाल्लेलं आहे. चिक्कू पिकलेले असतात ते पण खाल्लेले आहे. पेरू पिकलेले असतात ते पण खाल्लेले आहे. आंबे पिकलेले असतात ताजे ताजे असेच तोडून खाल्लेले आहेत. सीताफळं पण तोडून खाल्लेले आहेत. आणि आता पपई पण झाडाची तोडून खाल्लेली आहे. तर अजून जांभईचं झाड पण आहे आमचं इकडं. जांभईचं झाडं तर आपण तोडून खातोच असं पिकलेलं, पण बाकी सगळे फळं आम्ही असं तोडून, म्हणजे पिकलेलं फळ आम्ही झाडाचं तोडून खाल्लेलं आहे. आणि आम्ही खूप म नशीबवान आहे की दहा बारा वर्षापासून आम्ही मेहनत करतो आहे, तर आम्हाला आमच्या मेहनतीचं फळ मिळत आहे. प्रकृती आमच्या दाराशी आहे आणि आम्ही तिचा उपभोग घेत आहे. Thank you very much. पुढची प्रोसेस आता आपण करणार आहोत. हे सगळं कडधान्य मी एकत्र केलेलं आहे. आता मी त्याच्यात पाणी टाकणार आहे. एक बादली टाकले, आता अजून एक बादली टाकते. तर संध्याकाळी अंदाज घेऊन अजून पाणी टाकल आणि वरचं वरचं ते तरंगलेलं आता काढून टाकल. तर मी आता त्याला ओढणीने बांधून ठेवते. अशा प्रकारे आपण त्याची पहिली स्टेप केलेली आहे, दुसरी स्टेप आता उद्या सकाळी. तर संध्याकाळी पण मी एक मला शॉर्ट व्हिडिओ काढावा लागेल त्याची बांधून ठेवताना. तर याला आहे ना मी बांधून ठेवणार आहे संध्याकाळी आठ नऊ वाजता, आणि सकाळी मोड येतील उद्या दुपारपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत. त्यावेळेला मग मी सावलीत सुकायला टाकणार आहे. आणि ह्या सगळ्याचं मिळून कडधान्य आहे ना त्याचं सत्व बनणार आहे. आता नाचणी सत्व असतं ना, तसं आपण सर्व कडधान्यांचं सत्व बनवणार आहोत. तर माझा नातू आहे विरांश आणि त्याची आजी म्हणजे माझी विहीण, त्या बोलल्या की सगळं कडधान्य एकत्र करून दळून द्या, आणा गावावरून, मी पैसे देते. तर म्हटलं मग मी कडधान्य घेते, त्याला मोड आणते आणि मोड आणून बनवून देते आणि पैसे नको मला म्हणून असं. तर नातू म्हटल्यावरती वेगळंच असतं, तर आपण काही पण करायची तयारी असते. तर मी त्याच्यासाठीच हे कडधान्यांचं सत्व काढलेलं आहे. तर त्याचे वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनतील आणि त्यांना खाऊ घालायची खूप आवड आहे. आम्ही गेलो त्यांच्या घरी तरी आम्हाला आम्ही जेवढा वेळ बसलेलो असतो ना तेवढा वेळ ते खाऊच घालत असतात, दोन वेळा तीन वेळ चार काही पण, त्यांना खूप आवडतं. तर त्यांच्यासाठीच मी बनवते, माझ्या नातवासाठी, माझ्या नातवाच्या घरी देणार आहे, काही आम्हाला पण राहील. तर त्याचा उपयोग भरपूर आहे, तुम्हा सर्वांना माहीत आहे. Thank you. रात्रीची वेळ आहे, नऊ सत्तावीस झाले, म्हणजे साडेनऊ वाजले. तर हे कडधान्य आपण भिजू घातलेलं ना, तर ते चांगलं भिजलं आहे, छान दिसतंय वेगवेगळ्या कलरमध्ये, मल्टी कलर कडधान्य. आता आपण याला मोड आणायला ठेवणार आहे, कोंब आणायला. हा डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी पिशवी टाकणार आहे, म्हणजे मी साडीची पिशवी शिवलेली आहे, ती पिशवी टाकणार आहे. पिशवी शिवलेली आहे साडीची, तर ती पिशवी टाकणार आहे मी कडधान्याला कोंब येण्यासाठी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे असं टाकणार आहे.
मला आठवतं माझी आई अशी करायची, त्याला असं वैचायचं म्हणायची, वैचायचं. आपण मटकी मूग काय भिजू घातलेलं असेल ना तर त्या अशा वैचून वैचून घ्यायच्या माझी आई. तर खाली आहे ना माती राहायची. आता सगळं पॉलिशवालं आलं आहे. पूर्वी कसं शेतामधलं राहायचं ना, सगळी माती माती राहायची. आता मशिनरी आल्यामुळं पॉलिश केलं जातं आणि चांगल्या प्रकारे काढता येतं धान्य, कडधान्य सगळं. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी डायरेक्ट शेतातलं काढून ते मग माती राहायची ना खाली, निवडून बिवडून किती झालं तर छोटी माती राहायची. मग असं हे वायचायचं म्हणायचं, माझी आई अशी वायचायची. मग असं वैचून वैचून खाली माती राहते त्याच्यामध्ये खालच्या साईडला. ही अशीची अशी पिशवी आहे. ही मी साडीची मोठी पिशवी शिवली गोणीसारखी आणि त्याच्यामध्ये मी आता हे मोड आणायला ठेवलेले आहेत असे. तर सकाळी याला मोड येतील. आता मी असेच दाबून ठेवणार आहे. आता आपण डायरेक्ट सकाळी उठू, सकाळी बघू.
वास जगात नकोय.
कडधान्य भिजायला घातलं आहे ना,
वारं नको.
नंतर आपण बांधून ठेवलेलं ह्या पिशवीमध्ये. आता आपण सावलीमध्ये सुकायला टाकणार आहे.
नमस्कार हो.
काय चाललंय?
दादा आलेले शेजारचे, ते येतात आमच्याकडं.
काल मी देवाला गेलो ना तेव्हा तुम्ही होते आणि तिकडून आलो, गाडी गायब झाली.
हा.
काल संध्याकाळीच गेले ना तुम्ही?
काल नाही, काल काल कुठे गेलोच नाही आम्ही आल्यावर.
नाही
काल नाही गेलो आम्ही.
नाही उद्या येणार आले ना.
काल दुपारी आलो ना, आल्यावर गाडी काही नाही, गाडी ते शेड मध्ये लावून दिली.
नाही, घरातच होते.
पाणी ठेवलेलं आहे इथं.
काल नाही गेलो. काल एक तर लाईट नव्हती.
ते काय येणार आले ना, मला विचारलं साहेब, साहेब काही येईल?
बारा वाजता आलो का?
मी इकडे पडत होतो ना, तर मला त्यांनी विचारलं साहेब आले का? म्हणून नाही.
थंड झालंय, हवा आहे ना बाहेर, तर थंड झालंय.
तिथे चाललं आणखी विशेष? अमोल गद्दार काय म्हणतो?
वाढदिवस झाला होता परवा.
हं?
वाढदिवस होता परवा, जोरात झाला वाढदिवस. उकरायला.
हे याला मोड आलेले आहेत.
बंधारे उकरायला दिले वाटतं.
आता मी हे सावलीमध्ये सुकवणार आहे.
उतरलाय म्हणतात.
बाहेर ऊन आहे, उन्हात नाही टाकत आहे, सावलीमध्ये दोन दिवस सुकलते, नंतर मग दळून घेणार.
उतरला ना, खाली बंद. इकडे नाही येतात, उकरून काय करणार?
मग मग नाही.
हे सावलीमध्ये सुकायला टाकलं आहे, तर ते सुकून झालेलं आहे, कडकडीत वाळलेलं आहे. आता चक्कीमध्ये टाकलेलं आहे. तर घरचीच चक्की आहे, मी घरीच दळून घेते सगळं कडधान्य एकत्र. चक्कीमध्ये दळायचं काम चालू आहे. तर चक्की घरात असल्यामुळं खूप फायदा होतो मला, जेव्हा पाहिजे तेव्हा मी काही पण दळू शकते. तर कडधान्य सगळ्याची प्रोसेस करून मी तयार केलेलं आहे सत्व. तर दळून होईल आता. चक्की आमची, ही मॅडम माझी सोबतीने, फ्रेंड आहे माझी, माझ्याकडेच बघत असते ती. चक्कीजवळ गेलं का ती माझ्याकडेच बघत असते आणि ती म्हणते हे घे तुला. मग आता मी तिला म्हटली दे, मग देते ना तर दे. खाली पीठ येतं आहे, सत्व कडधान्याचं सत्व चालू आहे. वरती कडधान्य, खाली सत्व. तर ही म्हणते हे घे गहू, मग म्हटलं दे, तर देते ती. तर ती माझ्याकडेच बघत असते. तर अशा प्रकारे हे कडधान्याचं सत्व तयार झालेलं आहे आणि खूप पौष्टिक बनलं आहे. तर सगळ्यांनी असं बनवा आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ करून खा. तर शरीराला चांगलं असतं. शुगर, डायबिटीज छोट्या मुलापासून लास्ट स्टेपपर्यंत माणसांना चांगलं आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ बघा, बघून झाल्यावरती बनवा पण, आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.